कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अवतरलासी भुवरी जडमोड ताराया, जय देव जय देव. जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि माझ्या सर्व गजानन भक्तांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी जसे मी तुमच्यासोबत भरपूर व्हिडिओ शेअर केले होते की महाराजांचा अभिषेक करायचा आहे, त्यासोबतच महाराजांना गुरुपद अर्पण करायचं आहे. त्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी अभिषेक देखील केला आहे आणि महाराजांना गुरुपद देखील अर्पण केलं आहे. त्यासोबतच गजानन महात्म्याचं पारायण देखील केलं आहे. म्हणजे तसं तर मी गजानन विजय ग्रंथाचं दशमी एकादशी द्वादशीला माझं पारायण झालं आहे, परंतु आज खूप वेळ कमी होता त्यामुळे मग मी गजानन महात्म्याचंच पारायण केलं. आणि ॲक्च्युली तो जो ग्रंथ आहे तो फक्त पारायणासाठीच आहे. आणि मी कालचा जो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता त्यामध्ये मी संपूर्ण तो ती जी पोथी आहे, तो जो ग्रंथ आहे तो अपलोड केला आहे. म्हणजे अजूनही दिवसभरात जर का तुम्हाला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला जमणार नाही तर मग तुम्ही गजानन महात्म्याचं पारायण करू शकता. एक ते दीड तासामध्ये, हार्डली हार्ड सव्वा ते दीड तासामध्ये हा ग्रंथ वाचून होतो. आणि त्याप्रमाणे मी देखील माझा पारायण केलेलं आहे. कारण मुलं शाळेत गेल्याच्या नंतर, मिस्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर मग मी माझी पूजा सुरू केली. कारण की आपलं आद्य कर्तव्य तेच आहे की आपण अगोदर त्या सगळ्यांचं करून द्यावं आणि त्यानंतर मग आपलं जे काही वेळ मिळतो त्यामध्ये मग आपला पूजापाठ जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण नंतर करू शकतो. आणि ते निवांत देखील होते, शांततेत होते एकदम. त्यामुळे माझी देखील आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी खूप छान महाराजांची पूजा झाली आहे. महाराजांनी खूप छान पूजा करून घेतली, त्यानंतर पारायण देखील करून घेतलं. त्यामुळे आजचा दिवस खरंच खूप चांगला आहे. आणि अजूनही समजा तुमची कुणाची पूजा राहिली असेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी देखील गजानन महाराजांची पूजा करू शकता, कारण की संपूर्ण आजचा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ आहे. आणि आवर्जून आजच्या दिवशी गजानन महाराजांची पूजाही करावी. जे जे गजानन भक्त आहेत त्यांनी महाराजांची पूजा करावी. तुमच्याकडून जर का पारायण करणं नाही झालं तर स्तोत्राचं वाचन असो किंवा बावन्नीचं वाचन असो किंवा गणगण गणात होते हा मंत्राचं देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. त्यासोबतच आज आवर्जून गजानन मंदिर तुमच्या जवळपास कुठे असेल तर तिथे नक्की जाऊन या, किंवा गजानन मंदिर नसेल तरीसुद्धा कुठल्याही गुरूंचं मंदिर असेल तर आवर्जून तिथे जाऊन या. दत्त महाराजांचं वगैरे मंदिर असेल किंवा स्वामी समर्थांचं असेल, साईबाबांचं असेल, तिथे तुम्ही जाऊन या. कारण आज गुरुपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत खास दिवस आहे. आणि आज शेगावला आज तर खूप छान म्हणजे आज उत्सवच असतो गुरुपौर्णिमेचा. तर आपल्या भाग्यामध्ये माहीत नाही आता शेगावला कधी जाणं होईल आणि कधी हा उत्सव डोळ्याने बघणं होईल. म्हणजे मला गुरुपौर्णिमेचा किंवा प्रगट दिनाच्या दिवशी आवर्जून शेगावला म्हणजे कधीतरी मला असं वाटतं की आपण शेगावला जावं, असं जे खास दिवस असतात. पण माहीत नाही महाराज ती इच्छा कधी पूर्ण करतील, पण कधी ना कधी ते नक्कीच पूर्ण करतील. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये गजानन महाराजांची मी पूजा कशी केली आहे तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आज महाराजांच्या आवडीचा नैवेद्य देखील बनवला होता, पिठलं भाकरी, त्यासोबतच एक गोड पदार्थ गुलाबजाम बनवले होते. त्यामुळे तो नैवेद्य देखील अतिशय छान दाखवून झाला, छान पूजा झाली. आणि मला तुम्हाला हे सांगायचं होतं की तुम्हाला अजूनही गजानन विजय ग्रंथ वाचायला जमणार नाही, त्यांनी आवर्जून गजानन महात्म्याचं तुम्ही पारायण करा. एक सव्वा ते दीड तास लागतो. मी कालचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, अपलोड केला आहे आणि तुम्हाला I hope की तुमच्यापैकी भरपूर जणांना त्याचा फायदा होईल, त्यामुळेच मी तो व्हिडिओ काल अपलोड केला होता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा गुरुपुष्य अमृत योगावरती किंवा दश दशमी एकादशी द्वादशीला देखील तुम्ही ते पारायण करू शकता, कारण त्यामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि हा जो गजानन विजय ग्रंथ आहे या संपूर्ण ग्रंथाचा सारांश त्यामध्ये दिलेला आहे. म्हणजे मेन मेन पॉईंट जे आहेत ते घेतलेले आहेत. त्यामुळे तो जो ग्रंथ आहे तो पारायणासाठीच आहे आणि तो लवकर देखील होतो, त्यामुळे त्याचं देखील तुम्ही पारायण करू शकता. तर तुम्हाला जर का करायचं असेल तर आज दिवसभरामध्ये तुम्ही करू शकता, करू किंवा गुरुपुष्य अमृत योग आहे चोवीस तारखेला, त्या दिवशी देखील तुम्ही त्याचं पारायण करू शकता.
तर गजानन महाराजांना अगोदर पाण्याने अभिषेक केला, त्यानंतर पंचामृताने अभिषेक केला. असे जे खास दिवस असतात त्या दिवशी आवर्जून पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करावा आणि त्यामध्ये तुळशीपत्र देखील टाकलेलं आहे. जेव्हाही आपण अभिषेक करतो त्यामध्ये एक तुळशीपत्र आवर्जून टाकावे. आणि जो महाराजांचा फोटो आहे त्याला मी स्वच्छ पुसून घेतलं होतं. त्यानंतर थोडंसं मी त्यावरती फुलांची डिझाईन देखील काढलेली आहे. म्हणजे असंच मला आवडते, जे काही खास दिवस असतात त्या दिवशी मी गजानन महाराजांचा जो फोटो आहे तो अशा प्रकारे सजवत असते. आणि या दिवसामध्ये एक विशेष असते की चातुर्मासामध्ये पारिजाताचे फुलं खूप छान आलेले असतात, त्यामुळे पारिजाताचा हार मी स्वतःच्या हाताने बनवला महाराजांच्या मूर्तीला, फोटोला. आणि पारिजाताचा खरंच असा छान मंद सुगंध येत होता जेव्हा मी पूजा करत होते तेव्हा खूप छान प्रसन्न वाटलं आज. त्यानंतर आरती केली. आरती मी आवर्जून मोबाईलवरती लावत असते, म्हणजे मला खूप छान वाटते जेव्हा आरती आपण असं मोबाईलवरती अशा खास दिवशी, तशी तर रोज मी तशीच म्हणत असते, परंतु जेव्हा असे काही खास दिवस असतात, प्रगट दिन किंवा प्रगट दिनाचा सोहळा असतो किंवा असे जे काही दिवस असतात गुरुपुष्यामृत योग वगैरे, त्या दिवशी मी आवर्जून मोबाईलवरती आरती लावूनच मग आरती म्हणत असते.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
तुम्हीही करून बघा, खूप छान प्रसन्न वाटते जेव्हा म्युझिक असते, टाळ मृदुंग असतो, त्यामध्ये खरंच खूप छान वाटते आरती करायला.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया, जय देव जय देव.
अशा प्रकारे आरती झाल्याच्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवला. त्यानंतर ग्रंथाची पूजा केली. ग्रंथ देखील आपले गुरुच असतात. आणि त्यानंतर मी गजानन महात्म्याचं पारायण केलं. आज खूप छान सेवा गजानन महाराजांनी करून घेतली. जय गजानन.
मध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि गजानन महाराजांची कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर राहो हीच गजानन चरणी प्रार्थना. जय गजानन. धन्यवाद.